तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
महादेव मंदिरात हर हर महादेवाच्या जयघोषात लघु रुद्राभिषेक संपन्न. महादेवाचा रुद्राभिषेक हा एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे, ज्यामध्ये शिवलिंगाला विविध वस्तू अर्पण करून रुद्रमंत्राचा जप केला जातो. या रुद्राभिषेकाने भगवान शंकराची कृपा प्राप्त होते, तसेच जीवनातील अनेक समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. सालाबादप्रमाणे निपाणी येथील महादेव गल्लीतील पुरातन महादेव मंदिरात सोमवारी हर हर महादेवाच्या जयघोषात शिवपिंडीला लघु रुद्राभिषेक करण्यात आला. श्री शैल्य हिरेमठ व चिदानंद स्वामी व मान्यवरांच्या उपस्थितीत शिवलिंग व श्री मूर्तीचे विधिवत पूजन करून आरती करण्यात आली. अभिषेक भोसले व सुजय जोशी यांनी विधिवत पूजा पार पाडली. त्यानंतर भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, रवींद्र कोटीवाले, दयानंद कोटीवाले, मल्लिकार्जुन गडकरी, अमर बागेवाडी, चंद्रकांत कोटीवाले, महेश दिवाण, संजय मुळवाडे, विजय चंद्रकुडे, महादेव पाटील, बाळगोंडा पाटील, बाळासाहेब जाधव, विजय दुमाले, बाबासाहेब चंद्रकुडे, अरुण भोसले, रोहित पाटील, सोमशेखर कोटीवाले, प्रमोद तुकान, विनायक पाटील, सुनील चंद्रकुडे, किरण भालेभालदार, रवी चंद्रकुडे, कुणाल पेटकर आदी उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.